नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम वडापाव भजी खाण्याची जी मजा असते ना ती काही वेगळीच असते. बऱ्याचदा जेव्हा आपण वडापाव घरी तयार करतो ना त्यावेळेला तो जास्त तेलकट होतो किंवा अगदी जसा गाड्यावर मिळतो ना तसा तयार होत नाही. तर आज मी तीच सिक्रेट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. छोट्या मोठ्या ज्या चुका आपल्याकडनं होतात ना त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या जर टाळल्या ना तर आपले जे वडापाव आहे ना अगदी गाड्यावर मिळतात ना सेम तसेच तयार होणार आहे. आता ह्या वडापावसोबत मस्त अशी सुकी चटणी असते ना तीही आपण तयार करणार आहोत. सोबतच एक सँडविचची चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सर्वात अगोदर आता वडापावसोबतची जी सुकी चटणी आहे ना ती तयार करून घेऊया आणि जे वडापावच्या बाहेरील कोटिंग आहे ते सुद्धा बनवून घेऊया. तर इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये बरोबर अडीच कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता शक्यतो जे बेसन पीठ आहे ना वडापावसाठी, जे आपण विकतचं बेसन पीठ जर घेतलं ना त्याचे जे वडापाव आहे ना अप्रतिम अतिशय सुंदर होतात. त्यासाठी घरातलं बेसन पीठ न वापरता इथे तुम्ही जर रेडीमेड बेसन पीठ वापरलं ना त्याचे वडापाव किंवा भजीसुद्धा अगदी छान तयार होतात. तर इथे मी विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे अडीच कप. त्यातच आता एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. अगदी साधे सिंपल आहे, यामध्ये आपल्याला मसाले वगैरे कुठलेही काहीही ॲड करायचे नाही. चवीपुरतं मीठही घातलेलं आहे. फक्त मीठ आणि ओवा घालून आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ना तयार करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीला मी एक कपभर एवढं साधं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि अगदी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. अगदी आपल्या वडापावला छान असं कोटिंग तयार होईल ना ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता एक कपभर पाणी माझं इथे वापरून झालेलं आहे. आता मी अडीच कप बेसन पिठासाठी तुम्हाला किती पाणी लागणार आहे त्याचाही अचूक अंदाज इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी सुरुवातीला एक कपभर वा-, पाणी जे आहे ते यूज केलेलं आहे. त्यात आता अर्धा कप अजून घेतलेलं आहे. तर टोटल मला बरोबर इथे सव्वा कप एवढं जे पाणी आहे हे अडीच कप बेसन पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त या ठिकाणी लागू शकतं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची इथे टीप मला तुम्हाला इथे सांगायचं आहे, जे पीठ आहे ना ते आपल्याला अगदी हलकं करून घ्यायचं आहे. म्हणजे, अ, जितकं तुम्हाला फेटता येईल ना तितकं छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनिटासाठी हे जे पीठ आहे ना ते छान असं फेटून घ्यायचं आहे, हलकं करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा जो रंग आहे ना हलकासा लाईट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. बऱ्याचदा जेव्हा तुम्ही गाड्यावरती वडापाव आणायला गेला असेल ना त्यावेळेला ते जे वडापाव बनवताना हे जे कोटिंग आहे ना, हे जे बेसन पीठ आहे ना ते खूप जास्त वेळा फेटत असेल हे तुम्ही बघितलंच असेल. त्यामुळेच त्यांचे जे वडापाव आहे ना रंगानेही खूप छान येतो, अगदी नॅचरल रंग त्या वडापावला येतो. यामध्ये आपल्याला कुठलेही मसाले वापरायचे नाही किंवा हळदही वापरायचे नाही, फक्त मीठ आणि ओवा यामध्ये वापरतात. त्यानंतर अगदी किंचित म्हणजे यामध्ये पाव चमच्यापेक्षाही कमी यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. खाण्याचं सोड्याचं प्रमाण जरासुद्धा जास्त झालं तर आपले जे वडे आहे ना तेलकट जास्त होतात, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात म्हणजे पाव चमच्यापेक्षाही कमी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे.
जर थोडा जरी हा खाण्याचा सोडा यामध्ये जास्त झाला ना तर आपले जे वडे आहे ना खूप जास्त तेलकट होतात, त्यामुळे कमीत कमी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ना तुम्हाला इथे कन्सिस्टन्सी दाखवते. अगदी वरतून जर हे पीठ सोडलं ना अगदी सरळ रेषेमध्ये पडतं, तर असंच पीठ आपल्याला तयार करायचं आहे. हे अगदी परफेक्ट आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पातळ जर ठेवलं तर कोटिंग व्यवस्थित बसणार नाही आणि जास्त घट्ट झालं तर नुसतंच वडापाव खाताना इथे बेसन पीठ लागेल. तर आपल्याला हे पहा, तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा पद्धतीमध्ये हे जे पीठ आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता चटणी आपण सर्वात अगोदर बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चुरा. तर हा बेसन पिठाचा चुरा आपण तयार करून घेऊया. थोडंसं बेसन पीठ मस्त असं गरम तेलामध्ये सोडायचं आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचं आहे. जी वडापावसोबतची चटणी असते ना ती ह्या चुऱ्यापासून तयार केलेली असते, त्यामुळेच ती तितकी मस्त अशी टेस्टीही लागते, कुरकुरीत लागते. तर छान मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत हा जो चुरा आहे ना तो तयार करून घेतलेला आहे. आता काढून घेऊया आणि यासोबत थोडेसे काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा तळून घेणार आहे, कारण ही जी चटणी आहे ना लसणामुळेच या चटणीला जी टेस्ट आहे ना ती छान येते. तर इथे मी लसणाचं साधारणतः एक गड्डा लसूण घेतलेला होता, त्याच्या सालं न काढताच आपल्याला हा तळून काढायचा आहे. त्यानंतर लगेचच चटणी बनवायला घेऊया. जो चुरा आपण तयार करून घेतलेला होता, साधारणतः वाटीभर चुरा या ठिकाणी घेतलेला आहे, त्यात लसणाच्या कळ्या घालून घेऊया. अर्धा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला मस्त अशी जाडसर फिरवून घ्यायची आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर चटणी पहा, अगदी मी अशी थोडीशी सरसरीतच मिक्सरला वाटून घेतलेली आहे. मस्त परफेक्ट आपली ही वडापावसोबतची सुकी जी चटणी आहे ना ती तयार झालेली आहे. आता ही जर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली ना साधारणतः महिने ते दीड महिने अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला ठेवताना ही फ्रीजमध्ये ठेवावी लागणार आहे. तर चटणी आपली तयार झालेली आहे. लगेचच आता जी हिरवी चटणी आहे ना ती सुद्धा आपण बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे पुदिना घ्यायचा आहे. पुदिन्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे, नाहीतर बऱ्याचदा जेव्हा हिरवी चटणी बनवतो ना चटणीला उग्र वास येतो. पाच ते सहा लसणाच्या कळ्या घेतल्या, एक इंच आलं घेतलं, चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचा साखर घातली आणि हिरवी मिरच्या टाकून एक अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे. जर आता इथे तुम्हाला साखर हवी नसेल ना तर तुम्ही इथे साखर स्किप करू शकता. त्यानंतर जो चुरा आपण तयार करून घेतलेला होता ना तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. जो दाटसरपणा येणार आहे ना तो ह्या चुऱ्यामुळेच येणार आहे. किंवा जर एरवी तुम्ही बनवणार असाल ना यामध्ये कुठलीही फरसाणमधली शेव वापरू शकता किंवा भुजिया शेव वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी थोडीशी घट्टच आपल्याला ही चटणी ठेवायची आहे. तर चटणी पहा मस्त अशी तयार झालेली आहे. वडापावसोबतची जी चटणी आहे ना ही थोडीशी घट्ट असते, त्यामुळे मी ही जी चटणी आहे ना थोडी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. आता लगेचच वडापाव बनवायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते दहा लसणाच्या कळ्या, एक इंच आलं घेतलेले आहे. हे सुखं वाटण आपल्याला थोडंसं तयार करून घ्यायचं आहे. मी मिक्सरला फिरवून घेतलं किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून घेतलं ना तरीही चालेल. त्यानंतर चार मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर साधारणतः हे जे बटाटे आहे ना हे चारशे ग्रॅम एवढे आहे आणि एवढ्या बटाट्यांमध्ये आपले साधारणतः दहा बटाटवडे एवढे आपले तयार होणार आहे. तर आता हे छान मी स्मॅश करून घेतलेले आहे. थोडेसे ओबडधोबड जरी असले ना तरीही चालेल. फोडणी देऊन घेऊया. कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे साधारणतः दोन चमचे. तेल गरम झालं की लगेचच आपल्याला यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे आणि सुरुवातीला जे सुखं वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा ह्या तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. काही मिनिटांसाठी हे वाटण परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी अगदी पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे, थोडीशी कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे. मिनिटभर तरी आपल्याला हे जे वाटण आहे ना तेलावरती छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा जो कच्चेपणाचा वास आहे ना पूर्णपणे निघून जातो. लगेचच यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. अगदी साधी सिंपल भाजी बनवत आहोत, वेगळे कुठचे मसाले वापरायचे नाही, तर यात फक्त आपल्याला हळद पावडर घालायची आहे आणि छान तेलावरतीच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर जे स्मॅश केलेले बटाटे आहे ना ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. मस्त असं आपल्याला हे सगळं जिन्नस एकजीव करायचे आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. पटापट मिक्स करायचं आणि ही जी भाजी आहे ना बटाट्याची ती आपली तयार झालेली आहे. काही मिनिटांसाठी मोठ्याच गॅसवरती आपल्याला ही मिक्स करायची आहे. ही जास्त काही शिजवायची गरज नाही, कारण बटाटे ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे फक्त आपल्याला सर्व जिन्नस मिक्स होईपर्यंतच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि छान व्यवस्थित एकजीव झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एक अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यामुळे अजूनच चटपटीत आपली ही जी वडापावची भाजी आहे ना ती तयार होणार आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया, पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. तर या ठिकाणी आपली वडापावसाठीची जी भाजी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याचे वडे बनवायला घ्यायचे नाही, कारण गरम असताना हे जे मिश्रण आहे ना थोडंसं पातळ झाल्यासारखं असतं. थोडंसं थंड झाल्याच्या नंतर याचे जे वडापाव आहे ना ते छान असे बनवता येतील. तर हे जी मिश्रण आहे आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊया आणि नंतर आपण याचे वडापाव तयार करून घेऊया. तर मिश्रण आपलं छान थंड झालेलं आहे. लगेचच आता इथे तुम्ही चपट्या आकारामध्ये हे जे वडापाव आहे ते बनवून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला गोल बनवायचे असेल तर गोल बनवून घेऊ शकता. तर इथे मी गोल आकारामध्ये हे जे वडा आहे ना बटाटवडे ते तयार करून घेणार आहे. तर सगळे वडे एकदाच बनवून घ्यायचे, म्हणजे त्यानंतर आपल्याला तळायला सुद्धा सोपं जातं आणि हातसुद्धा आपले सारखे सारखे खराब होत नाही. तर इथं बरोबर माझे हे जे दहा वडे आहे ते या ठिकाणी तयार झालेले आहे. आता लगेचच वडे आपण तळायला घेऊया. मिश्रण जे आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे दाखवते. अगदी छान व्यवस्थित वड्याला कोट होतंय असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. चमच्याच्या मदतीने आपण हे वडे सोडणार आहोत, जे सोडायलाही सोपे असते आणि कारण बऱ्याचदा पहिल्यांदा जेव्हा आपण हे वडे बनवतो ना किंवा तेलामध्ये सोडताना हाताला भाजण्याची वगैरे शक्यता असते, परंतु अशा पद्धतीने चमच्याने सोडल्यामुळे वडे तेलात सोडायलाही सोपे जातात आणि आपले हातसुद्धा खराब होत नाही. तर हे पहा, वडे तेलात सोडल्याच्या नंतर काय मस्त असा रंग यायला सुरू झालेला आहे. मस्त असे जे वडापाव आहे ते या ठिकाणी तयार होत आहे. आता अगदी गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे छान असे सोनेरी रंगावर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून काढायचं आहे. साईडचा चुरा जो आहे तो आपण काढून घेणार आहोत, जो आपण वडापावसोबत खाणार आहोत तो खूप छान लागतो. तर तो आपल्याला अशा पद्धतीने काढून ठेवायचा आहे, कारण वडापाव जोपर्यंत तळत असतात तोपर्यंत हा जो चुरा आहे जास्त तळला जातो, तर त्यासाठी आपल्याला अगोदरच काढून घ्यायचा आहे. तर हे पहा काय मस्त असा सुरेख रंग आलेला आहे वडापावला, अगदी जसा गाड्यावर मिळतो ना सेम तसाच वडापाव या ठिकाणी तयार झालेला आहे. काही मिरच्यासुद्धा तळून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले वडे आहेत ते सुद्धा सेम पद्धतीने आपण तळून काढून घेऊया. तर हे जे वडापाव आहे ना बनवायला अतिशय सोपे आहे. फक्त ज्या काही गोष्टी मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे ना त्या वापरून जर हे वड वडेपाव बनवले ना अगदी गाड्यावर मिळतात, उलट त्यापेक्षाही भारी वडापाव आपले घरच्या घरीच तयार होतात. तर गाड्यावर जायची सुद्धा गरज लागणार नाही. अति सुंदर असे आपले हे जे वडे आहे ना ते या ठिकाणी तयार झालेले आहे. फक्त छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी घेतली ना तर आपले जे वडे आहे ना अजिबात कधीही फसणार नाही. अगदी जरी तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केले ना तरीही अगदी परफेक्ट असे आपले इथे वडे तयार होतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त असे खुसखुशीत अजिबात तेलकट न झालेले वडे इथे आपले तयार झालेले आहे. मस्त आता हे जे मिरची आहे त्यावरतून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे पाव आहे त्याबरोबर सर्व करायचं आहे. ह्या ज्या दोन चटण्या आहे ना ह्यासोबत हा जो वडापाव आहे ना अतिशय भारी लागतो. तर हा वडापाव जो आहे ना एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता वडापाव सर्व करून घेऊया. जी हिरवी चटणी आहे ना ती आपण आता मस्त अशी पावाला लावून घेऊया. त्यावरतून मस्त असा जो तयार केलेला वडा आहे तो ठेवायचा आहे. जो चुरा आपण साईडला काढून ठेवलेला होता तो सुद्धा टाकून घेऊया. तर हा मुंबईचा तर फेमस नाही म्हणणार मी, महाराष्ट्राचा फेमस वडापाव हा इथे आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता बऱ्याच वेगवेगळ्या भागात या वडापावला बटाटवडा किंवा वडापाव असे वेगवेगळे नावं आहे. तुमच्या भागामध्ये ह्या वडापावला काय नाव आहे ते मला कमेंटमध्ये लिहून जरूर कळवा. तर मस्त असा आपला हा इथे वडापाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. मिरचीसोबत सर्व करायचा आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.